रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाठीमागं जे काम चालू आहे ना, हे पावसामुळं काही नुकसान झालेली ते आणि हे काम चालू आहे पाठीमागं. पाठीमागं तुम्हाला हे कंस्ट्रक्शन इक्विपमेंट म्हणलं जातं यांना, जसं JCB आहे आणि ते बापकट पण चालतं आहे. तुम्ही भारतामध्ये असं चालवत असाल ना, असं काम करत असाल ना भारतामध्ये पण ह्या मशीनी आहेत ना. तुम्ही भारतामध्ये आता मला माहिती नाही की याच्यामध्ये इथे पगार किती आहे भारतामध्ये JCB चालवणाऱ्याला आणि बापकट वगैरे चालवणारा आहे. मोठा अजून इथे मोठा अजून हेवी इक्विपमेंट येणार आहेत, क्रेन वगैरे असं काही इथे इक्विपमेंट आहेत कंस्ट्रक्शन साईटच्या. तर त्याच्यामध्ये पगार किती मिळते? आता हे बापकट आहे ना, हे पाठीमागे, याच्यासाठी काय लागतं माहिती आहे का? लायसन्स वगैरे इंडियाचं चालत नाही आहे इकडे, परंतु इंडियाला जर तुम्ही चालवलं असलं, भारतामध्ये जर तुम्ही हे काम करत असाल, JCB वगैरे चालवत असाल, बापकट चालवत असाल, क्रेन चालवत असाल, तर तुम्हाला इकडे त्याचा फायदा होणार. म्हणजे तुम्हाला थोडी क्लास कम मिळणार आहे, म्हणजे ट्रेनिंग असते इथे, तुम्हाला ट्रेनिंग कम मिळेल. तर याच्यामध्ये काय लागतं माहिती आहे का तुम्हाला? भारतामध्ये जर तुम्ही काम केलं आणि मग इकडे यायला तुम्हाला काम करू शकता तुम्ही, सेम प्रोसेस आहे. भारताचं लायसन्स असेल ते इकडे चालत नाही आहे. इकडलं तुम्हाला ट्रेनिंग सर्टिफिकेट पाहिजे, याचं लायसन्स पाहिजे. आणि याच्यासाठी मग पगार किती मिळते ह्या कामासाठी? आता भरपूर, आता मी कंस्ट्रक्शन साईडमध्ये काम करत होतो ना, तर भरपूर JCB Poclain वगैरे चालतात तिथे. तर मग त्यांना जर मी विचारत होतो पगार किती याच्यामध्ये, तर ते लोक सांगतात मला की 2500 धरम तर 3500 धरमपर्यंत त्याच्यामध्ये पगार आहे. याच्यामध्ये ओव्हर टाईम वगैरे चांगला चालतो, 8 तास ड्युटी असते. भरपूर काही कंपन्या आहेत की त्यांच्याकडे ह्या हेवी इक्विपमेंट आहेत, कंस्ट्रक्शन लाईनमध्ये जे काम चालतं, हे जसं JCB झालं, बापकट झालं, पोपलाईन वगैरे झालं, ते चालतं. तर त्याच्यामध्ये चांगलं त्यांना 2500 ते 3000 धरम पगार मिळते, ओव्हर टाईम पण मिळतो. तर काही लोक सांगतात की आम्ही 4000 3000 धरम महिन्याला इथे पैसे पगार कमवतो. तर ते 22 रुपये 50 पैसे होतात एका धरमचे. तर मग तुम्ही जोडा किती पैसे होतात. आणि मग यायचा प्रोसेस कसा आहे, तर येण्यासाठी ना भरपूर आपल्या भारतामध्ये ना इन्स्टिट्यूट आहेत या JCB वगैरे चालवणं शिकवणारे, ट्रेनिंग देणारे. तेच ट्रेनिंग जर तुम्ही घेतली आणि इकडे येऊन पण तुम्हाला ट्रेनिंग घ्यावं लागेल, थोडे क्लासेस यांचे घ्यावं लागेल. यांचं जर तुम्हाला लायसन्स मिळालं तर मग तुम्ही इकडे काम करू शकता. परंतु थोडं काम कठीण आहे गरमीमध्ये. आता बघा, आता गरमी तर स्टार्ट झालेली आहे आणि म्हणजे गरमी तर आता सुरू झालेली आहे, ऊन वगैरे भरपूर आहे इकडे. आता याच्यामध्ये थोडं काम कठीण आहे उन्हामध्ये काम वगैरे करणं. परंतु काय आहे ना, इकडे आता ऊन चालणार आहे, म्हणजे इकडे आता असंच काम चालणार आहे आणि भरपूर ऊन आणि गरमी असते इथे. तर याच्यामध्ये असंच तुम्हाला काम करावं लागेल. जर तुम्हाला मग भारतामध्ये जर तुम्ही ट्रेनिंग याची घेता आणि तुम्हाला जर चालवता येत असेल तर तुम्हाला भारतामध्ये तुम्हाला मुंबईमध्ये जावं लागेल. मुंबईमध्ये यांची वेकेन्सी येत असते ह्या कामाची, की JCB operator पाहिजे, JCB Poclain operator पाहिजे. हा छोटा बापकट आहे ना, याला 1800 2000 धरम पगार मिळते. याच्यासाठी काही लायसन्स वगैरे पाहिजे नाही आहे. याच्यासाठी नॉर्मली एक ट्रेनिंग असते साईडमध्ये, ती ट्रेनिंग घेतली का तर तुम्हाला बापकटचं लायसन्स मिळतं. म्हणजे म्हणतात ना ते जास्त हार्डवर्क जर तुम्हाला होत नसेल ना, जास्त मेहनत करू वाटत नसेल तर मग हे काम तुमच्यासाठी चांगलं आहे. परंतु मेहनत तर सगळ्याच कामात आहे, ह्या कामात पण मेहनत आहे. गरमी वगैरे खूप असते, थोडं गरमीमध्ये काम करावं लागतं. AC वगैरे काय भरपूर JCBमध्ये AC वगैरे चालती, तर गरमी वगैरे असतेच. आणि हे कंस्ट्रक्शनचं काम असंच असतं. याच्यामध्ये तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही मुंबईला जाऊन, मुंबईच्या ऑफिसमध्ये जाऊन, भरपूर काही ऑफिस आहेत, भरपूर व्हिडिओ बनवलेत मी त्याच्यासाठी, तर त्या ऑफिसच्या मार्फत तुम्ही दुबईला येऊ शकता. इकडे आल्यानंतर जरी तुम्हाला कुठल्या ना कुठल्या कामात जरी तुम्ही ते आले आणि तुमचा विजा वगैरे लागतो, तुम्हाला Emirates ID मिळते, तर तुम्हाला कंपनीकडनं NOC वगैरे मिळते, तर तुम्ही इकडे येऊन पण याचं लायसन्स घेऊ शकता, याची ट्रेनिंग करू शकता. 6 महिन्यानंतर कंपनी चेंज करून तुम्हाला जे काम, ज्या कामामध्ये तुम्हाला म्हणजे आवड आहे त्या कामात तुम्ही जाऊ शकता. हे दुबईचा कानून आहे. तर इथे दुबईमध्ये कसं असतं, भरपूर काही कामं असतात. बरेचसे भाऊ मला विचारतात, मला हे काम आहे का, मला ते काम आहे का. काम भरपूर असतात, बसून विचारायला नाही पाहिजे, परंतु थोडं तुम्हाला बाहेर पडावं लागेल तर तुम्हाला काम मिळेल. तर हे कंस्ट्रक्शन लाईनचा व्हिडिओ होता. हे जर आता साईडवरती काम चालू आहे, मी बोललो जरा तुम्हाला याच्याबद्दलची माहिती देऊ. याच्यामध्ये पगार 2,500 ते 3,000 धरमपर्यंत मिळते. 8 तास ड्युटी असते याच्यामध्ये आणि ओव्हर टाईम पण तुम्हाला मिळतो. आणि हे असं काम असतं उन्हामध्ये. हे बघा, हे JCB वगैरे चालू आहेत आणि हे दोनच आहेत, परंतु इकडे दुबई साईडला जर बघितलं तर मग भरपूर असे कामं आहेत. कंस्ट्रक्शनच्या कामामध्ये हे जास्त याचा वापर होतो. जर याचं काम जर तुम्हाला येत असेल तर मग बघा, ट्राय करून ह्या कामामध्ये येण्यासाठी प्रयत्न करा. भारतामध्ये मला वाटतं 30,000 पगार असेल, परंतु इकडे त्याच्यात 3 गुणा पगार मिळेल तुम्हाला. 50 जर 2,500 जरी पगार मिळाले आणि ओव्हर टाईम जरी मिळाला 500, म्हणजे 3,000 धरम होतात. तर ते पैसे बघा किती होतात, 60-70 हजार रुपये महिन्याचे, म्हणजे तुम्हाला कमाई होती महिन्याचे तुम्ही कमवू शकता. तर भावांनो, हा व्हिडिओ होता कंस्ट्रक्शन लाईनच्या वरती आणि JCBला किती पगार मिळते, JCB ऑपरेटरला, पोपलाईनला किती पगार मिळते, याच्यावरती हा व्हिडिओ होता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर कृपया करून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.